सोडा त्याला. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कराड येथे. हा बैल दिसतोय आपल्याला संग्राम. त्याचं वय वर्ष आत्ता आहे सोळा वर्ष. तरी निकाल अजून त्याचा तुम्ही पारा बघताय. भरपूर त्यानं मैदान केलेले आहेत आणि बंदीमधला बैल आहे. मालकानं अजून त्याला हाय असं ठेवलेलं आहे चांगल्या कंडिशनमध्ये. भैया आहेत आपल्यासोबत. भैया नमस्कार, परिचय पहिल्यांदा सांगा तुमचा.
नमस्ते, माझं नाव मुजीर मोहम्मद मंगलगिरी. बैलगाडी शर्यतमध्ये आपलं दिलखुश दालच्या पुलावाचा हॉटेल असतंय.
हा कधी घेतला बैल?
हा बैल दोन हजार सोळामध्ये घेतलेला बैल, दोन हजार सोळा सतरामध्ये घेतलेला बैल बंदीतच.
हम्म कुठून घेतला?
हा नांदगाव सुनील देश सुनील काका देशमुख नांदगावमधनं घेतलेला बैल.
हम्म आता हा बैल तुम्ही घेतला त्यावेळेस शर्यती बंदी होती, कसा काय निर्णय घेतला बैल घ्यायचा?
बंदीच होती. नाही, असंच आमच्याकडे वासरं होती तीन, शिकवाय बैल मिळत नव्हता म्हणून आम्ही बैल घेतला एकच.
हम्म हम्म
तो बैल घेतला, वासरं पण शिकून झाली, आमचं पण नाव करायला लागला, मग आम्ही बैल तो ठेवला.
हम्म किती मैदान तरी केली असतील त्यांना?
हा, आमच्या आता बंदीत किती लय मैदान होत होतं, आम्ही फेरं वाजा आपल्या शर्ती करत होतो त्याचे
हा, शर्यतीच झाल्या.
शर्यती झाल्या पन्नास पंचावन्न शर्यती गेल्या त्या.
किती झाले असतील शर्यती? हा
आणि मैदान पण झाले बंदीतले, वीस पंचवीस मैदान झाले त्याचे.
हम्म कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळाला?
नाही हो, आदत वासरच घेऊन पळत होता तो.
हम्म
ज्यादा तर गाडी सोन्या ड्रायव्हरचा छोटा टार्झन आणि ह्याची गाडी लय पळाली.
हम्म
एक वर्षभर गाडी पळत होती ती आदत बैलाला.
हम्म मित्रांनो, बऱ्याच मुलाखती घेतल्या, काहीतरी नवीन वासरं घेऊन बैल कायम पळाला. असं का केलं तुम्ही? वासरं का कायम?
वासरांच्या संगच बैल लय पळत होता.
हम्म
त्याला गळा देणार वासर असले ना, बैल एकटा ओढून लावायचा.
हम्म
त्या पिरियडमध्ये नामांकित बरेच बैलाच्या गाड्या त्यानं काढल्यात गटाला,
हा, मोठ्या मोठ्या बैलांच्या.
मोठ्या मोठ्या गाड्या काढल्या ती.
आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं वासरांच्या सोबत मोठ्या बै गटातल्या गाड्या पण त्यांना बाहेर काढल्या, त्यावेळेस कसं वाटावेस? कारण काय असतं, जर वासरू आपण टाकलं आपल्याला जास्त अपेक्षा नसते त्या.
नाही, ह्याच्या ह्याच्यावर आमचं कॉम्पिटिशन लय असायचं ना.
हा
ह्यो गाडीवर असला का नाही, मग वासरानं फक्त चिटकून आला तर बास व्हायचं.
हम्म
आणि त्या पिरियडमध्ये सोन्या ड्रायव्हरला बैल लय पळायचा ह्यो, मग तोच पळवायचा बैल कायम
हा हम्म शेवटपर्यंत तुम्ही तुमच्या दावणीला ठेवला.
कायम कायम माझ्या दावणीला राहणार बैल. आता जमखंडीला दिलता गेल्या वर्षी, बैल खराब केला म्हणून पुन्हा माघार घेऊन आलो त्याला.
हम्म आता नवीन वासरं असतील किंवा काय अजून तुमची दावण पण बघूया आपण.
हाय की अजून आपल्याकडे पाच सहा आहे.
ह्या बैलाकडं बघितल्या आणि आत्ताच्या काळातली जी वासरं तुमच्या सोबत आहेत किंवा दावणीला आहेत, काय बदल वाटतो का?
ना हायच बदल राहणार. जुन्या बैला ते कॅपॅसिटी वेगळीच आहे, नवीन जे कॅपॅसिटी अजून सुद्धा चार पाचशे फूट फेरा काढतोय तो वासर घेऊन चांगला.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याचं आता वय झालं, उतरतं वय झालं, म्हणून त्याला आपण लय पळवत नाही.
आता उतारतं वय झालं ना मित्रांनो, काळजी घ्यायला लागते.
म्हणजे
कशी काळजी घेतली त्याची? कारण अजून हा असा बैल दिसतो.
ना बैल आहे असं म्हणजे त्याला रोज सकाळी आपलं एका दावावर बांधतो, ते संध्याकाळपासून त्याला एकच दावा असतं.
हम्म.
संध्याकाळी त्याला दोन दावं बांधायचं नाही, तर एका दाव्यावर पटांगणात बांधून ठेवतो आम्ही त्याला दिवसभर.
हम्म. त्याची कुठली शर्यत अं, आवडली तुम्हाला आतापर्यंतची?
आत्तापर्यंत त्याचं मैदान आम्हाला रेटर खुर्दाला मैदान झालं आणि माझ्यापाशी येऊन पंधरा ते वीस दिवसच झालतं.
हम्म. हम्म.
त्यावेळी त्यानं एक चांगली गाडी मारलेली होती घाटालाच आणि सीमेला सुद्धा आमच्या भागातलीच गाडी चांगली मारलेली.
हम्म. हम्म.
त्या पिरियडमध्ये त्या दोन गाड्या चांगल्या पळत होत्या.
हम्म. ज्यावेळेस आपला बैल मोठी कामगिरी करत असतो त्यावेळेस काय वाटतं? कारण काय होतं, आता तुम्ही सांगितलं वासरांच्या सोबत पळायचं, त्यामुळे जास्त त्या कुठनं आशा नसायच्या, कारण अं, बैल शहाणा, मोठ्या गाड्या मारायच्या त्यावेळेस त्या मैदानात काय वाटलं?
असं काही म्हणजे ते मैदानात गेलं की नाही का थोड्या दिवसानं परत त्या बैलाची हवा झाली ना चांगली, म्हणजे त्याचं बॅकग्राऊंड चांगलं दिसायला लागलं.
हा.
मग ते आम्हाला पायऱ्याला सुद्धा चांगली पैरं यायला लागली.
हा.
त्यामुळे बंदीतला काळ होता, सकाळी लवकर जाऊन आम्ही दुपारपासून माघारी यायचो.
मग त्या बंदीतला काळ कसा असायचा हो?
बंदीतला काळ लय वाईट होता हो. सकाळी सातला जायचं शर्तीला, आठ साडेआठ वाजेपर्यंत शर्यत करून माघारी फिरायचं परत.
काय आहे म्हणजे? हा.
पोलीस आली पळा पडले व्यायची.
हम्म. आता असा बैल ठेवायचा एक दावणीला म्हणलं तर खर्च पण भरपूर आहे.
भरपूर खर्च आहे. खर्च आता हिशोबच धरत नाही मी त्या खर्चातला.
हम्म.
मोकळा जरी बैल सांभाळायचा असला तरी रोजचं दोन अडीचशे रुपये खर्च येतोच.
सगळ्या बैलगाडा मालकांनी आपल्यासाठी तो बैल पळालेला असतो जवानीत, असा तुमच्याकडे बैल ठेवला पाहिजे.
बरेच म्हणजे कसं जे जे त्याची मर्जी आहे.
हम्म.
काही माणसं अशी आहेत मस्त दोन दोनशे दीड दीडशे फायनल घेणारे बैल, बैल मालक सुद्धा बैल कडवर सांभाळत नाही.
हम्म. हम्म.
ज्याच्यावर आपलं नाव झालं ते बैल तर कमीत कमी माणसाने सांभाळावं कडवर.
हम्म. त्याची जात बघितली ना, एकदम रागीट अग्रेसिव्ह बैल वाटतोय.
अजून सुद्धा तो एखादी गाडी वगैरे वाजली ना तरी अजून दंगा करतो तो.
हम्म. हम्म. तो प्युअर जातीतला बैल आला.
प्युअर धनगरी खेळला, प्युअर धनगरी खेळला.
हा, धनगरी किल्ला. त्याच्यामुळे रग त्याची अजून टिकून राहील.
कसं पाहताय त्याच्याकडे?
नाही, त्याला काय घरचा म्हणून ठेवलाय त्याला. घरातले सग मस्त सगळेजण माझं इकून टाक सोडून दे.
हम्म.
कधी कधी मनात विचार येतो गोशाळेत सोडायचं, पण गोशाळेत सोडा इतकी जनावरांची दयनीय अवस्था होते ना गोशाळेत सोडले की.
हा.
त्यामुळे ते म्हटलं घरात राहू दे बैल, काय जरा झालं. मागल्याच आठवड्यात निर्णय घेतला गोशाळेत सोडायचा.
हा.
परत गोशाळेची अवस्था बघितली की नको वाटतो गोशाळेत पण सोडायला.
हा.
म्हणून आता यो कडवर राहणार घरीच.
आता बैल जर एखादा असा सांभाळायचा असेल त्याची कशी निगा कशी राखली पाहिजे?
निघा काय त्याला खाणं पिणं व्यवस्थित टाईमवर द्यायचं.
हम्म.
त्या डाळ भरडा जे आहे ते त्याचं कंट्रोल चालू ठेवायचं.
हम्म.
थोडंसं उतारत वय लागले की ताकद कमी करत जायचं त्याचं, आणि बैल व्यवस्थित राहतो.
हम्म. हम्म. एखादा किस्सा आहे का कुठला त्याचा आठवणीतला?
किस्सा मग असा मोकळा सोडून तो आमच्या मागणे यायचा कुठंही कुठंही, म्हणजे त्यानं गाडी स्टार्टर मारला ना दोन्ही कासर काढून घ्यायचं, तो गाडीच्या मागणं येत होता.
हा. हा.
मोठी गाडी आहे माझ्या अशोक दोस्त, त्याच्या मागणं तो आत्ता सुद्धा सोडला ना त्या गाडीच्या मागणं येणार येणार मग कुठवर येईल नाही त्याला.
येणार म्हणजे भरपूर शहाणा भरपूर आहे.
शहाणा भरपूर आहे. आणि ज्यावेळी घेतला त्यावेळी लय मार्क होता बैल.
हम्म.
आम्हाला म्हणायचं कशाला घेतलाय, जीव गेल बैल.
हम्म.
पण त्या बैलानं काय नाही केलेलं अजून कोणाला आमच्या घरात तर.
आता त्यावेळेचा चालूचा काळ पळत होता, आता त्याचा उतरता काळ आहे, या दोन्हीत काय फरक जाणवला?
नाही, चालूचा काळ म्हणजे कसा, त्याच्यात ताकद भरपूर होती आणि त्यावेळी त्याचा रुबाब पण होता तसा.
हम्म.
आता उतारता आले म्हणजे ते मापात ठेवलं आपण त्याला.
हम्म. कशा नजरेनं बघता? आता चालू असल्यानंतर मालक सगळ्या गोष्टी बैलाला पुरवत असतो.
ह्यो बैलानं आपलं काय झालं, ज्यावेळी आपण ह्यो बैल घ्यायच्या आधी आपल्याला सगळी मुजाच म्हणायची ती.
हा.
कोणाची पण बैल आपण धरायचो सोडायचो.
हम्म.
आपल्याकडे तेव्हा ह्या बैलाच्या आधी बैल नव्हता कुठला.
हम्म.
ह्योच बैल आपल्या दावणीला पहिल्यांदा आला.
हम्म.
आणि या बैलापासनं म्हणजे वैयक्तिक नाद झाला माझा. त्याच्या आधी आपलं नाद भरपूर आहे, वर्षापासून आपल्याला नाद आहे.
हम्म.
दोन हजार एक सालापासून आपण या क्षेत्रात आहे.
हम्म. तुम्ही बैल ठेवला, तुम्ही सांगितलं गोशाळेत घरच्यांनी निर्णय घेतला, पण तुम्ही तो निर्णय थांबवला, तुमचं कौतुक केलं पाहिजे. कारण काय होतं, असं जर बैलगाडा मालक सगळं जर झालं ना तर बैलगाडी क्षेत्र अजून उंचावर जाईल.
होणार बऱ्यापैकी सांभाळले ते माणसं, पण आता काय माणसं असते ती एकायच म्हणजे वर्ष दोन वर्ष सांभाळायची नाही कायची ते बैल.
हम्म.
तसं करू नये बैलांच्या बाबतीत तर.
आता हे जुनं बैलगाडी क्षेत्र ज्यावेळेस त्याचा काळ होता आणि आत्ताच्या बैलात पळात काय बदल वाटतो त्याच्या आणि आत्ताच्या बैलात?
ना आत्ताच्या बैलाचं कसं झालंय, आता बैलच पळते चांगली, आत्ताची बैल सुद्धा चांगली पळते ती.
हम्म. हम्म.
ह्या काळात कसं होतं यांचं, आता आपल्याकडं जे काय होतं एवढी पब्लिसिटी वगैरे काय नव्हती त्या पिरियडमध्ये बंदीत.
हम्म.
आत्ता बैलाच आता चांगलं मार्केट आहे, मार्जिन म्हणजे पळणाऱ्या बैलाच नाही आता भरपूर त्याला हे आहे.
हम्म. तर बैल एवढा पळत होता, मागणी वगैरे पण आली असेल त्याला.
बैल मागत होती बेळगाववाले, पण आपल्याला तेव्हा इच्छा नव्हती द्यायची बैलाचा.
हम्म.
बैल बेळगावला गाडवाले मागायचे ते, पण बैल आपल्याला विकायची इच्छा नव्हती.
हम्म. हम्म.
बैल मी घेतानाच ह्यो बैल अशा तऱ्हेने घेतल्या दुयारती आपल्याला वासरं शिकून झाली की बैल विकायचा, पण ते वासरा संगत लय पळायला लागला त्यामुळे तिथे राहूनच गेला बैल विकायचा.
हा. हम्म. आता बघतो तुमच्याकडे, त्याला कळतंय का मुलाखत चालू आहे?
आता त्यालाच माहित काय करतं मालक, कारण की मुलाखतची दुसऱ्यांदाच वेळ आहे.
हा.
पहिली मुलाखत आपली निकमने घेतलेली, सौरभ निकमनं, आणि दुसरी मुलाखत आहे.
हा. हम्म. मित्रांनो खरंच त्याला कळत असेल, कारण ज्यावेळेस मी आलो बघितले त्याला एखादा बांधलेला, त्यावेळेस त्याची पोझिशन बघितली वेगळी होती. आता बघितलं तर कायम कानटाव करतो. एवढ्या वर्षाचा बैल असा कंडिशन मध्ये ठेवणे भरपूर कष्ट घ्यायला लागत असते.
ना आता तरी लय खराब झाला बैल.
हम्म.
बैल खराब झाला गेल्या वर्षी परत आता बरा आहे. गेल्या वर्षी सांभाळायला दिल्यापासून पाक लय खराब झाला बैल.
हम्म.
आता ते तब्येत चांगली ठेवली आहे.
हम्म.
आणि सगळे एकच आहे हो, वैरण सगळे एकच आहे आपल्याला.
हम्म. हम्म. तुम्ही ओपनच्या मैदानात त्याला का पळवलं ना?
त्यावेळी ओपन कुठलं होतच नव्हतं ना जास्त बंदीत.
हा.
आदत बैलाची मैदान व्हायचे ते पण ठराव गट करायचे तेवढ्यातच पळायचे, नाही बिनजोडलाच.
हम्म. हम्म. त्याला जरा चारी साईडनं दाखवा, कारण बरीच त्यानं मैदानं केली आणि आपल्या मालकाचं नाव केलं. तुमचं नाव नव्हतं पहिलं, ज्यावेळेस तो पळायला लागला तुम्ही सांगितलं वैयक्तिक नाद चालू झाला नाव, काय जाणवला काय फरक परत?
फरक भरपूर जाणवला.
हम्म.
म्हणजे माणूस पुढला माणूस आधारानं बोलवायला लागला, नाहीतर कसं होतं सुट्टी मेकर धरणं बैल सोडणं या माणसाला लई आत्ता जास्त सुट्टी मेकरच नाही आलंय.
हम्म.
त्या पिरियडमध्ये बंदीच्या पिरियडमध्ये कोण नव्हतं सुट्टी मेकरच नाही विचारत, कोण कुणाच पण बैल सोडत होती.
हम्म. हम्म.
आता सुट्टी मेकरच हायटेक झाले ती,
हा.
त्यामुळे आता सुट्टी मेकर लय ना. त्या आमच्या पिरियडमध्ये सुट्टी मेकर म्हणजे काय नाही, याला सोडायला आठ आठ नऊ नऊ जोर लागत होते खाली.
हम्म.
आता त्या ते ताकद पावरती असते ना, आता ते एक पण सुट्टी मेकर त्यांना धर धरायचं नाही ह्या बैलाला एकट्यानं.
हम्म. हम्म.
आठ नऊ गडी लागत होते त्याला धरायला सुट्टीला.
कसं होतं पळाचं त्याचं वैशिष्ट्य?
पळाचं वैशिष्ट्य चांगलं होतं, तळातनंच बैल पळून जा पळायचा लय.
हम्म.
सात आठशे फूट रान असले मग बैलाला मातीच्या रानाला लय पळायचा.
हम्म. आता त्याच्यानंतर नाद चालू ठेवण्यासाठी कुठली कुठली वासरे ठेवली?
त्या मग त्यानंतर मी दोन
चला की बघूया. आता तुमच्या दावणीला ती जर्शी मला वासरू दिसते, ती कशाबद्दल घेतलं?
ती आपल्याला ह्या बैलाला दुधाची गरज होती, मग दूध इकतचं मला परवडत नव्हतं म्हणून ती गाई विकत घेतली.
हा. हा. हा.
आणि त्याचं पिल्लू आपण आता हे पण आपण नादासाठी तयार करणार आहे.
ही तयार होणार का हो?
होतंय की
आता ह्याला तयार करण्यासाठी ही किती महिन्याचा आहे?
हे आता असेल सहा महिन्यात असेल,
हम्म. ह्याला कधी चालू करणार?
याला अजून तर एक सात आठ महिने तर घालून आहे याला.
मित्रांनो जर्शी क्रॉस मधली मी वासरं बरीच बघितली, खोंड ह्याला पोट नाही, कंडिशन चांगली ठेवली तुम्ही.
आता इकडं पण वासरू दिसते, हे आदत आहे.
हे आदत आहे. या- याला आत्ताशी दोन फेरं फक्त झाले ते.
हा,
उठे शंभू उठ.
हा शंभू आहे.
हा, फक्त दोन फेरं काढले ती.
ह्याला दोन फेरं काढलं. किती महिन्याचा आहे?
ह्यो सोळा महिन्याचा,
सोळा महिन्याचा असून दोनच फेरं, असं का?
दोन फेरं काढले. मग त्याला अजून नाव रुपयाला याचा जरा ताकद वगैरे आल्यावर मग त्याला तयार करायचा.
बघा मित्रांनो, असे बैलगाडा मालक पाहिजेत. वासराचं शरीर भरल्याशिवाय पळावलं नाही पाहिजे. आता हा बैल दिसतोय, त्याचं फायनल पण झालेलं दिसतंय.
अं, हे आणून आपण फेब्रुवारीत आणला हे बैल.
हा.
ह्यो दोन फेब्रुवारीला बैल आणला.
हम्म
त्यानंतर आपल्याला कोळ्याच्या मैदानाला पळवायचा होता, पण योग नाही झाला, आपल्याला पायरा नाही झाला कोळ्याच्या मैदानात, त्यामुळे पळवला नाही बैल ह्यो.
हम्म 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 ह्याचं काय नाव आहे?
ह्यो काना आहे, ह्यो एम पीतला बैल आहे ह्यो. राम हा रामप्रसाद राठोड यांच्या बसला बैल आहे एम पीतला.
एम पी. हा, आता किती दिवस झाला हा घेतला?
हा फेब्रुवारीत आणलाय, दोन फेब्रुवारीला बैल आणलेला आपण ह्यो.
हम्म
त्यानंतर परत त्याला बांधून ठेवला महिनाभर, मग चालू केला पळवायला.
हम्म हम्म आता भरपूर जनावर आहेत दावणीला. गाय पण आहे, खिलार गाय. आता ही खिलार गाय पण तुम्ही जातीवंत गाय दिसते तुम्हाला.
उठे या गाईत आता चौथं येतं माझ्यापाशी.
नाद भरपूर आहे. हम्म
ह्याची पहिली कालवड सोन्या ड्रायव्हर बशी आहे, लई देखणी आहे.
हम्म
दुसरी कालवड काशेगावमध्ये, तिसरा तो खोंड आहे याचा.
हम्म हम्म इकडं पण आहेत.
प या गाईची स्टोरी लई वेगळी आहे.
हा
ही गाई मी कुर्बानीसाठी घेतलेली होती, परत ती परत राहिली, ती घरीच ठेवली तिला त्या ब्रेडमुळे.
हा. आता ही ही वासरू त्या गाईच्या पोटचं.
हा, ह्या गाईचं आहे हे आत्ता एक वर्ष दहा दिवस दहा दिवस झालं ह्या खोंडाला.
हम्म
त्याला अजून काय झोपलाय, फक्त पाडव्याला एक फेरा टाकलाय.
हम्म हे किती महिन्याचं?
हे बारा तेरा महिना चालू झाला याला.
ह्यात दिसते ती का गुण संग्रामचं?
हे संग्रामचं नाही ह्याच्यात गुण दिसत. ह्याचा वडील लय येडा होता माझ्याकडे, येडा शुगर म्हणून.
हा हा
म्हणजे लयच येडा, म्हणजे त्यांना आतापर्यंत कुणाला जवळून दिलं नाही. एक वचनी बैल होता, वानवाडी दिखला तो.
हा हा. आता ती पण वासरू दिसतंय मित्रांनो, भरपूर मोठी दावण आहे त्यांची.
एवढे
ह्याच्या ह्याचं काय नाव?
मोत्या ह्यो बुलढाणाचा आहे, किनगाव राजा.
मोत्या. हा.
हे पार्टनरशिपमध्ये बैल ठेवलेला आपण.
हम्म ह्याचं काय फायनल वगैरे?
ह्याचं एक फायनल आणला त्यावेळेला विंगात झाला.
हम्म
त्यानंतर पहिऱ्या यजमान ह्यो बैल अंधारात राहिला आमचा बैल.
हम्म
सगळ्या बैलात आता लोड पळतोय, पण पैर होत नाही ती.
हम्म ह्यो डावीनं पळतोय दोन्ही साईडनं.
डावी उजवी दोन्ही साईड पळतोय,
मित्रांनो बघा, आता ही सगळी तुम्ही दावण दाखवली, ही संग्रामच्या नंतर जागा चालवण्यासाठी ही सगळं चाललंय.
सगळं चाललंय.
कारण त्यानं तर तुमचं भरपूर.
त्यानं केलं ते त्या विषय नाही त्या बैलाचं.
हां.
आणि त्याच्या मागं आता प्रत्येक एक एक बैल आता ह्याच्या एक बैल अजून आपला आहे तिकडे पुशे सावळी सांभाळायला आहे.
हम्म.
आणि एक आमचा मित्रापाशी आहे बैल बाहुल्या तो.
हम्म. मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा देऊया की संग्रामनंतर त्यांच्या दावणीची बैल अशी संग्रामगत घडतील. धन्यवाद.